एका शहरात मी एकटीच राहून भाजी विकायचे. माझं वय पंचवीस वर्ष. लग्नाला पाच वर्षे झाली. माझा नवरा राजीव, तो परदेशात जर्मनीमध्ये कामाला आहे. लग्नानंतर थोडा वेळ सोबत होता, पण नंतर आयुष्याच्या जबाबदाऱ्या त्याला माझ्यापासून खूप लांब घेऊन गेल्या. मी मात्र इथेच राहिले. एक दिवस आईचा फोन आला, स्वाती, रोहन आता बारावीत गेला आहे. शहरात कॉलेजला आहे. त्याला तुझ्याकडे ठेवशील का? मी क्षणाचाही विचार न करता होकार दिला. पण रोहन आणि माझ्यात असे काही होईल हे मी विचारसुद्धा केला नव्हता. मी तिला लहान समजत होते. परंतु एके रात्री रोहन खूप थकून माझ्या खोलीतच झोपला. पण त्या रात्री आमचं तर. नमस्कार मित्रांनो, माझं नाव स्वाती. मी पंचवीस वर्षाची आहे. माझं लग्न होऊन आता पाच वर्ष झाले. माझा नवरा राजीव परदेशात असतो, जर्मनीमध्ये कामासाठी. लग्नानंतर काही काळ आम्ही सोबत होतो, पण त्याच्या करिअरसाठी त्याला बाहेर जावं लागलं. मी भारतात राहिले, कारण माझे वृद्ध सासू सासरे आणि माझं घर. भाजीपाला विकून मी घर चालवत होते. एक दिवस माझ्या आईचा फोन आला, तुझा लहान भाऊ रोहन आता बारावीला गेला आहे. शहरात कॉलेजला प्रवेश घेतलाय. तुझ्याकडे ठेवून शिक्षण करू दे. मी आनंदाने होकार दिला. लोह रोहन लहानपणापासूनच माझा जीव की प्राण होता. रोहन आल्यानंतर घरात एक वेगळीच चैन चैतन्याची लहर आली. मी एकटी होते, पण आता त्याच्या गडगडाट हसण्याने आणि बिनधास्त वागण्याने घरात जीव आला. तो अभ्यासात हुशार होता, पण एकदम मोकळा आणि विनोदी स्वभावाचा. रोहन आल्यानंतर माझं आयुष्य खरंच बदलून गेलं. त्याच्या सोबतीने मला एकटेपणाची जाणीव राहत नव्हती. सकाळी उठल्यावर तो ताई पोहे झाले का असं विचारत गालातच हसतच माझ्या स्वयंपाकघरात डोकावायचा. मी त्याच्या केसामध्ये हात घालत त्याला प्रेमाने उठवायचे. माझं स्वयंपाक करणं, त्याचं कॉलेजला जायला तयार होणं, सगळं काही एक लयीत चालू लागलं. दिवसभर भाजीपाला विकून दमून घरी परतल्यावर तो मला एका कपात चहा करून द्यायचा आणि म्हणायचा, ताई तू खूप कष्ट करतेस. मी मोठा झालो की तुला सगळं आराम देणार. हे ऐकून मी हसून त्याच्या कपाळावर एक हलकंसं चुंबन घ्यायचे. तो क्षण मला खूप उबदार वाटायचा. कधीमधी रात्री अभ्यास करताना तो माझ्याजवळ बसून अभ्यास.
करत अभ्यास करत असे. मी त्याच्यासाठी गरम दूध घेऊन यायचे आणि तो आपल्या वहीत डोकं खुपसून म्हणायचा, ताई, तुझ्यामुळेच माझं शिक्षण चालू आहे. आई वडील नसते तिथं तू उभी राहिलीस. कधी कधी मी त्याला कॉलेजबद्दल विचारायचे. मित्र मैत्रिणी, प्राध्यापक, सगळ्या गप्पा रंगायच्या. पण एक दिवस असंच बोलता बोलता त्याने विचारलं, ताई, तुला कधीच एकटं वाटत नाही का? दीर देशात आहे, तू इथे एकटी. खूप जबाबदाऱ्या आणि काही मोकळेपणाचं जीवन नाही. त्याचा प्रश्न मला थोडा भिडला. मी थोडं हसून टाळण्याचा प्रयत्न केला. सवय झाली रे रोहन, आणि तू आहेस ना आता. होय, पण ताई, कधी कधी तुझ्या डोळ्यात एक वेगळं दुःख दिसतं. तू काही लपवतेस. त्याचे शब्द गंभीर होते. त्या रात्री मी बराच वेळ विचार करत बसले. खरंच माझं मन कधी कधी रिकामं वाटायचं. राजीवचा सहवास मला केव्हाच लाभत नव्हता. त्याचे फोनही आता कमी झाले होते. शरीर, मन, भावना सगळं जणू कोरडं पडलं चालत होतं. पण मी सगळं मनात घेऊन टाकत होते. पण आता रोहन मोठा झालेला मुलगा होता आणि माझ्याशी तो केवळ भावासारखं नव्हे तर एक मित्रासारखंही वागत होता. त्याचा सहवास मला एक नवाच आधार देत होता आणि त्या आधारासोबत काही अनोख्या भावना मनात उगम पाहू लागल्या. त्या रात्री झोपेच्या आधी मी देवासमोर बसून शांतपणे डोळे मिटले. मनात विचाराचं वादळ होतं. हे जे चाललंय ते योग्य आहे का? मी एक विवाहित स्त्री आहे आणि रोहन, तो तर माझा लहान भाऊ आहे. पण खरं सांगायचं तर आता रोहन फक्त लहान राहिलेला नव्हता. उंच, सडपातळ शरीरयष्टी, आत्मविश्वासाने भरलेला चेहरा आणि डोळ्यात जाणवणारी काळजी. तो एक समजूतदार तरुण झाला होता. त्याचं माझ्याकडं पाहणे वेगळे वाटू लागलं होतं. आधी प्रेमाने बघणारा लहान भाऊ आता जणू एक संवेदनशील पुरुष म्हणून माझ्याजवळ येऊ लागला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी मी नेहमीप्रमाणे स्वयंपाकघरात पोहे करत होते. रोहन नुकताच अंघोळ करून आला. केस ओलेच होते. त्याने मागून येऊन माझ्या खांद्यावर हात ठेवला. ताई, तू खूप खूप सुंदर दिसते आज. मी चमकले. त्याचं हे वाक्य मनात खोलवर जाऊन भिडलं.
मी हळूच वळून त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यांत काहीतरी वेगळं होतं. निरागस पण काळजीवाहू. "असं बोलू नको रे रोहन. मी तुझी ताई आहे." मी कुजबुजले. "हो, पण ताई, माणसाचं मन नात्याच्या चौकटीत नेहमीच बसत नाही ना? मला असं वाटतं की तू केवळ माझी ताई नाहीस, तू माझं सगळं जग आहेस." त्या क्षणी माझं मन पूर्णपणे ढवळून निघालं. हे नातं कायम मोडतंय आता? की हे फक्त परिस्थितीमुळे तयार झालेलं एक मृगजळ आहे? त्या दिवसानंतर रोहन माझ्याशी अधिकच जिव्हाळ्याने वागू लागला. माझ्या डोक्याला तेल लावणं, थकली असले की मसाज करणं, जेवणानंतर भांडी घासून देणं. त्याच्या वागण्यात एक प्रकारची निगुती होती, जणू तो माझा नवरा आहे. कधी एक दिवस संध्याकाळी मी अंगणात बसून भाजी निवडत होते. रोहन शेजारी येऊन बसला. हलक्या आवाजात म्हणाला, "ताई, एक प्रश्न विचारू?" मी म्हणाले, "हां, विचार." "राजीवभाऊ जेव्हा गेला तेव्हा तुझं शेवटचं स्पर्श कुठं संपलं?" मी दचकले. हा प्रश्न विचारण्याचा त्याचा अधिकार नव्हता. पण त्याच्या स्वरात काळजी होती, वासना नव्हे. मी खाली मान घालून उत्तर दिलं, "लग्नाच्या काही महिन्यांनंतर तो गेला. त्यानंतर कधी नाही." तो काही क्षण गप्प बसला. मग माझा हात हळूच हातात घेत म्हणाला, "ताई, म्हणजे तुझंही मन कधी मोकळं व्हायला हवं. तुझ्या भावना, तुझ्या शरीरालासुद्धा कुणीतरी समजून घ्यायला हवं." मी हात मागे घेतला. श्वास थांबला. "बस रोहन, तू माझ्यासाठी खूप मोठा आधार आहेस. पण हे, हे नातं कधीही चुकायला नको. माझं तुझ्यावरचं प्रेम चुकीचं असेल तर सांग, पण मी ते मनापासून करतो. केवळ आकर्षण नाही, समर्पण आहे." रात्री माझं डोकं भरून आलं होतं. राजीवचा नीरस संसार, रोहनचं सहवासात वाढत चाललेलं प्रेम आणि माझ्या मनातला खोल एकांत. शरीर थकलं नव्हतं, पण आत्मा मात्र खूप थकल्यासारखा वाटत होती. मी उशीवर डोकं ठेवून डोळे मिटले. पण मनात विचारांची गोंधळलेली गुंतागुंत चालूच होती. हे प्रेम आहे का पाप? आधार आहे की मोह? काही प्रश्नांची उत्तरं रात्रीच्या शांततेतही सापडत नाहीत. त्या रात्री झोप लागली नाही. मी उशीवर बसून आणि खिडकीतून बाहेर बघत राहिले. अंगणात मंद चांदणी पडलेली होती आणि रोहनच्या खोलीतून हळू आवाजात गाणं सुरू होतं. कधीच न वाटलेले काही मनात दाटून आले. त्या क्षणी माझ्या डोळ्यांत अश्रू आले. हे गाणं मी लग्नाच्या वेळी ऐकलं होतं.
राजीवच्या हातात हात गुंफून मी भविष्याची स्वप्न पाहिली होती. पण आज माझं वर्तमान फक्त आठवणी आणि जबाबदाऱ्या यांनी व्यापलेलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी मी ठरवलं, घरात जे काही नकळत होतंय त्याला एका चौकटीत घालणं गरजेचं आहे. रोहन जेव्हा माझ्या मागून येऊन नेहमीसारखं पाठीवर हात ठेवून म्हणाला, "ताई, तू ठीक आहेस ना?" तेव्हा मी त्याचा हात अलगद बाजूला केला आणि म्हणाले, "रोहन, आपल्याला बोलायचं आहे." तो गप्प झाला. ओठ थोडे थरथरत होते. त्याच्या डोळ्यात चिंता स्पष्ट दिसत होती. "माझं तुझ्यावर प्रेम आहे ताई," तो म्हणाला. "माझं मन तुला सोडून कुठंच जात नाही. मी दररोज देवाला प्रार्थना करतो की कधी तू माझ्या आयुष्यात फक्त ताई न राहता साथी होशील." मी काही क्षण डोळे मिटून घेतले, पण मग खोल श्वास घेत उत्तर दिलं, "माझंही मन कधीकधी तुझ्या प्रेमाच्या सावलीत विसावायला लागतं रोहन. तुझा सहवास, तुझी काळजी हे सगळं माझ्यासाठी खूप मोठं आहे. पण समाज, आपली संस्कृती, नातीच्या चौकटी याचं बांध मला सुटू द्यायचं नाही." तो डोळे झाकून शांत झाला. काही क्षण निशब्द गेले. पण ताई, त्याने पुन्हा हात धरला, आपण दुसऱ्यासाठी जगत राहिलो तर आपलं स्वतःचं आयुष्य कधीच मोकळं होत नाही. तू एक स्त्री आहेस आणि तुझाही हक्क आहे की कुणीतरी तुला समजून घ्यावं, आपुलकी द्यावी. मी त्याच्या हातातल्या उबेला ओळखत होते. ते स्पर्श फक्त वासनेचे नव्हते. हे प्रेम, काळजी आणि संपूर्ण समर्पणाचे होते. पण तरीही माझ्या अंतर्मनात एक मर्यादा होती, जी पार करायला मन धजावत नव्हतं. त्या दिवशी मी ठरवलं, काही दिवस गावात जाऊन आईकडे राहायचं, मन स्थिर करायचं. "ताई, तू मला टाळत आहेस का?" रोहनचं कोमजलेलं स्वर माझ्या मनात खोल जाऊन बसलं. "नाही रे, पण आपल्याला वेळ हवा आहे दोघांना. आपली भावनांची गुंतवणूक चुकीच्या मार्गावर जात नाही ना, याची खात्री हवीय." मी निघाले, पण मागे वळून पाहिलं तेव्हा रोहन उभा होता. ओठ आवळलेले, डोळ्यात थोडे अश्रू आणि न सांगता आलेल्या भावना चेहऱ्यावर. तो काही बोलला नाही, पण त्याच्या शांतपणात सगळं बोलून गेला. त्या रात्री मी ठरवलं होतं, सगळं मागे टाकून काही दिवस गावी जावं, मन शांत करावं. पण निघण्याच्या आधी अचानक पावसाने जोर धरला.
वीज गेली. रात्र काळीभोर झाली होती. मी बॅग तयार करून ठेवली होती, पण निघणं अशक्य वाटू लागलं. आसमानात कडकडाट झाला. विजेचा चमत्कार खिडकीतून आत चमकून गेला आणि पावसाच्या सरींनी खिडकीला ठोके देण्याचा आवाज अधिक तीव्र झाला. घरात केवळ मेणबत्तीचा मंद प्रकाश आणि त्या प्रकाशात माझ्या मनातली काळी सावली अधिक गडद होत चालली होती. मी हॉलमध्येच चादर अंगावर घेऊन झोपायचा प्रयत्न करत होते, पण मन कुठे शांत होतं. तेवढ्यात हलक्या पावलांनी रोहन जवळ आला. त्याचं हळूवार बोलणं, "ताई, तू गावी जात नाहीस का आज?" मी डोळे मिटून पडून राहिले. शब्द नव्हते, पण हृदयात एक धडधड सुरू होती. "तुझा गोंधळ जाणवतोय, पण मी तुझ्या जवळ आहे." तो माझ्या बाजूला बसला. क्षणभर शांतता. पाऊस खिडकीवर आदळतच होता, जणू आमच्या अंतराची दखल घेत होता. "ताई, तू इतकी सुंदर आहेस आणि इतकी एकटी." त्याच्या हळव्या आवाजात काहीसं वेगळंच होतं. त्याने माझा हात आपल्या हातात घेतला. त्याच्या बोटांचा स्पर्श मखमली होता, किंचित थरथरत होता. "हे चुकीचं आहे रोहन," मी कुजबुजले, पण माझा स्वरही आता फार ठाम नव्हता. "जर हे चुकीचं असेल, तर मी जे वाटतोय त्याला नाव तरी काय द्यायचं?" तो माझ्या इतक्या जवळ आला की त्याचा श्वास माझ्या गालावर जाणवत होता. त्याच्या बोटांनी माझ्या हाताच्या मागचा भाग हलकेच कुरवाळला. अंगावर एक सुखद शहारा उमटला. "तू थांब रोहन, फक्त थोडा वेळ," रोहन म्हणाला. "तुला वाटतं तसं काही करणार नाही. मला फक्त तुझ्या ब जवळ बसू दे." त्याने मला जवळ ओढलं. माझं डोकं आपल्या छातीजवळ टेकवलं. त्याच्या छातीचा तो उबदार स्पर्श शांत करणारा, पण खोलवर हलवणारा होता. क्षण निघून गेले. तो माझ्या केसांतून बोटं फिरवत राहिला. माझ्या गालावर ओठ टेकवत म्हणाला, "तुझ्या हृदयाच्या स्पंदनांमध्ये मी हरवलोय, ताई." त्याचा स्पर्श आता अधिक जिव्हाळ्याचा झाला होता. हळूहळू त्याच्या ओठांनी माझ्या गालावर ओठांपर्यंत प्रवास सुरू केला. मी डोळे मिटले. त्या क्षणी शब्द थांबले आणि केवळ स्पर्श बोलू लागले. त्याचे ओठ माझ्या ओठांवर अलगद टेकले. सौम्य पण उत्कृष्ट चुंबनात. माझ्या मनाच्या आत खोलवर काहीतरी हलत होतं. मी त्याच्या मिठीत हरवत गेले. त्याचा हात माझ्या पाठीवरून हळूहळू सरकत होता.
हलका साद घालणारा. त्या रात्री आमचं शरीर एकमेकात गुंतलं. हळूवार प्रेमळ आणि थोडं उतावळंही. त्याच्या स्पर्शाने माझं मन वितळत होतं आणि प्रत्येक क्षण आम्ही जपून घेत होतो. चादरी आमच्या शरीरावर ओढलेल्या, पण भावना त्यापलीकडे जाऊन एकमेकात मिसळल्या. सकाळी सूर्याचा उजेड खिडकीतून आत येत होता. रोहन माझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपलेला होता. मी त्याच्या केसातून बोट फिरवत बसले होते. त्या रात्रीचा प्रत्येक क्षण माझ्या त्वचेवर अजूनही हलकेच जिवंत होता. मित्रांनो, कथा अजून बाकी आहे. पुढील भागासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.